नाशिक न दिल्याने झेंडावंदन करण्यास छगन भुजबळांचा नकार, पंधरा ऑगस्टसाठी आता शासनाचं नवं परिपत्रक. राज्यात एकीकडे रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीत तणाव निर्माण झालेला असताना स्वातंत्र्यदिनी कोणत्या जिल्ह्यात कोण मंत्री ध्वजारोहण करणार यावरून देखील नाराजी नाट्य रंगल्याच्या चर्चा आहेत. अशातच राज्याचे अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी स्वातंत्र्यदिनी नाशिक येथे ध्वजारोहणाची संधी न मिळाल्याने नाराज असल्याचं बोललं जात होतं. तर मंत्री भुजबळ यांना गोंदिया जिल्ह्यात ध्वजारोहण करण्याबाबत सूचित करण्यात आलं होतं. मात्र त्यासाठी मंत्री भुजबळांनी नकार घंटा लावल्याने त्यांच्याऐवजी आता मंत्री मंगलप्रभात लोढा हे स्वातंत्र्यदिनी गोंदिया जिल्ह्यात ध्वजारोहण करणार आहेत आणि तसेच शासनाकडून नव्यानं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. सध्या त्यांना हालचाल करणं शक्य नसल्याची माहिती समोर आली. त्यामुळे त्यांना ध्वजारोहणासाठी जाणे शक्य नव्हते. त्यामुळे त्यांचीही जबाबदारी मंत्री छगन भुजबळांवर दिली होती. मात्र आता छगन भुजबळ यांनी तब्येतीच्या कारणास्तव नकार दिल्यानंतर मंत्री मंगलप्रभात लोढा हे स्वातंत्र्यदिनी गोंदिया जिल्ह्यात ध्वजारोहण सोहळ्यासाठी जातील अशी माहिती समोर आली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.